यंदाची नवरात्र काही दिवसावर येऊन ठेपली आहे आणि गरबाप्रेमींसाठी एक खास पर्वणी घेऊन येत आहे आरंभ द गरबा नाईट 2025. या भव्य गरबा सोहळ्याचं आयोजन अमरावतीत करण्यात आलं असून त्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. गरबाप्रेमींना प्रशिक्षण देण्याचं कामही सुरू आहे. पाहूया याबाबतचा एक खास रिपोर्ट.
नवरात्रीच्या 9 रात्री उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण घेऊन येतात. याच उत्साहाला द्विगुणित करण्याकरिता अमरावतीत आरंभ द गरबा नाईट 2025 या भव्य गरबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 22 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर दरम्यान बडनेरा रोडवरील व्हाईट हाऊस लॉन येथे हा सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी गरबा शिकण्याची इच्छा असलेल्यांसाठी खास प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. संध्याकाळी 6 ते 7 या वेळेत व्हाईट हाऊस येथे प्रशिक्षण दिलं जात आहे. या आयोजनात city news channel media partner म्हणून सहभागी आहे. याशिवाय Aarambh decor, VR sound light trust, Jaydeep dance studio, Aarambh event, JCI Amravati golden, Rudra event, Malgudi event आणि दैनिक अखबार वृत्तकेसरी असे अनेक प्रतिष्ठित भागीदार या कार्यक्रमाला सहकार्य करीत आहेत. हा गरबा महोत्सव केवळ मनोरंजनाचं साधन नसून संस्कृती आणि परंपरेला जपण्याचा एक प्रयत्न आहे.
3 and 4, go up and back, up and back, go clap and change, clap and change. One more time. 1 and 2.
अमरावतीतील गरबाप्रेमींसाठी हा सोहळा एक अनोखी पर्वणी असणार आहे. आपणही गरबा शिकून या भव्य कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. गरबाच्या अधिक अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.